गौरी खाननं घेतलं स्टाफसाठी तब्बल घर. मुंबईच्या खार भागातला आलिशान अपार्टमेंट. मुंबईतला मोठा निर्णय. शाहरुख खानची पत्नी, प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर आणि सिने प्रोड्युसर गौरी खाननं मुंबईत खार पश्चिम परिसरातील उच्चवर्गीय पंकज सोसायटीमध्ये एक फ्लॅट भाड्यानं घेतला आहे. विशेष गोष्ट ही आहे की हा फ्लॅट तिनं आपल्या स्टाफसाठी घेतला आहे. शाहरुख खान गौरीचा आलिशान Mannat बंगला सध्या रिन्युएशनच्या कामात असल्यामुळे ते कुटुंब सध्या भाड्यात राहतीये. अशा परिस्थितीत एवढा दराचा फ्लॅट उभय स्टाफसाठी खर्च करणं चर्चेत आलं. या माहितीची पुष्टी झॅपकी वेबसाईटवरून झाली आहे. इथे दाखल रेंटल अग्रीमेंटनुसार चौथ्या मजल्यावरच्या 720 चौरस फूट क्षेत्रफळ असलेला फ्लॅट तिच्या स्टाफच्या वापरासाठी आहे. हा फ्लॅट शाहरुख गौरी राहत असलेल्या डुप्लेक्सपासून अवघ्या 6 मीटर अंतरावर आहे. गौरीनं घेतलेल्या या फ्लॅटचं महिनं भाडं 115 लाख रुपये आहे, म्हणजे वार्षिक 7.2 लाख रुपये होते. एवढंच नव्हे, कराराच्या माहितीनुसार वर्षभरानंतर 5% भाडं वाढणार आहे. दरम्यान एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला शाहरुख खाननं खार Pali Hill परिसरात 2 डुप्लेक्स फ्लॅटची व्यवस्था केली आहे, ज्यासाठी त्यांना 8.77 कोटी रुपये खर्च केले आहेत. त्यांचं कुटुंब त्याच डुप्लेक्समध्ये राहत आहे. एका घराचं महिनं भाडं 21.45 लाख रुपये आहे, तर दुसऱ्या घराचं 12.6 लाख आहे. पूर्ण माहितीसाठी वाचा. सचिन पिळगावकरांना अमिताभ बच्चन आणि जया बच्चन यांच्याशी असलेल्या जवळचे संबंधाबद्दल सांगितलं आहे.